ladki bahin yojana आणि या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट येत आहे की झालं असं होतं बघा की I T आरच्याद्वारे या योजनेच्या संदर्भात काही माहिती मागवण्यात आलेली होती आणि ती कोणती माहिती होती ज्या या I T आरमुळे आपल्याला कळत आहे. आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे बघा की आत्ता सध्याचं डिजिटल युग आहे आणि याच्यामध्ये अशी कोणतीच बाब जी आहे लपून राहत नाही आणि त्यामुळेच जे आहे एकंदरीत I T आरच्याद्वारे पण काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहे पुढे आलेल्या आहे आणि त्याच्यामधली सर्वाधिक महत्त्वाची आणि धक्कादायक बाब म्हणजे एकूण वितरणामध्ये नऊ टक्क्यांनी किंवा लाभार्थ्यांमध्ये एकूण नऊ टक्क्यांनी घट झालेली आहे. मी हमेशा म्हणत असतो बघा की ज्यावेळेसचा महिना म्हणजे महिना संपल्याच्या नंतर एकदा माहिती द्यायला पाहिजे, म्हणजे पूर्वी फार पूर्वी व्हायचं असं, म्हणजे त्याला आपण म्हणूयात की एक ज्यावेळेस योजना चालू झाली होती त्यानंतर पाच सात आठ महिने तसं चालू होतं की योजनाचं वितरण संपल्याच्या नंतर किती लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला, प्रति दिवसाला पण कधी कधी माहिती मिळायची, किंबहुना कधी कधी तर असं व्हायचं की म्हणजे वितरण झालं की त्यानंतर ट्विट पण यायचं की एवढ्या एवढ्या लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला, पण आता वितरण किती लाभार्थ्यांना होत आहे याची माहिती मिळत नाही आणि त्यामुळेच ही माहिती आपल्याला I T आरच्याद्वारे आलेली आहे. आणि त्याच्यामधनं कळतं आहे की जवळपास नऊ टक्के आता जे आहे बघा याची जी लाभार्थ्यांची आणि एकूण वितरणाची संख्या जी आहे ती घटलेली आहे. कधीपासून काय वगैरे अगदी मी कमी शब्दामध्ये सांगतो आणि याचा आपल्या योजनेच्या भविष्यावर काय परिणाम होऊ शकतो का यावर पण मी बोलणार आहे. बघा I T R म्हणजे काय की असं एक माध्यम आहे की ज्याद्वारे आपण शासनाच्या एखाद्या बाबीबद्दल म्हणजे ज्या सेन्सिटिव्ह बाबी जर सोडून जर पाहिलं म्हणजे खूप जी ज्या बाबीला म्हणजे I T R लागू होत नाही अशा बाबी जर सोडून पाहिलं तर प्रचंड अशा बाबी आहेत की जिथे I T R लागू होतो. तर या I T आरच्याद्वारे आपण माहिती मिळवू शकतो जर ती माहिती आपल्याला प्राप्त झाली नसेल किंवा ती पब्लिक माहिती झालेली नसेल तर. आणि अशाच प्रकारची माहिती मिळवण्यात आली आणि त्या I T आरच्याद्वारे काय माहिती मिळाली, पहिला मुद्दा तर हे कळालं की बघा एप्रिलच्या नंतर लाभार्थ्यांची संख्या जी आहे ही किती होती एप्रिलमध्ये, सॉरी एप्रिलच्या नंतर नाही एप्रिलमध्ये, तर ती होती दोन कोटी सत्तेचाळीस लाख. आणि मला पण आतापर्यंत जेवढं आठवते त्यानुसार की जोपर्यंत दोन कोटी सत्तेचाळीस लाखच्या अगोदर लाभार्थ्यांची संख्या होती तोपर्यंत माहिती मिळत होती किती लाभार्थ्यांना वितरण झालं महिन्याच्या महिन्याला, पण त्याच्यानंतर माहिती मिळणं जवळपास बंद झालेली आहे. आणि त्यामुळेच सांगतो आहे की या योजनेच्या पारदर्शकतेसाठी किंवा या योजनेच्या सदृढ भविष्यासाठी नक्कीच आवाज उठवला गेला पाहिजे आणि राय म्हणजे जे योग्य आहे ते बोललं पाहिजे, कारण की ही योजना खूप महत्त्वाची आहे आणि या योजनेच्याद्वारे सरकार खूप चांगलं काम करत आहे यामध्ये पण शंका नाही. पण काही गोष्टी जशा आहेत बघा आता एप्रिलमध्ये किती संख्या होती तर दोन कोटी सत्तेचाळीस लाख, पण पुढे काय होतं या I T आरमध्ये काय माहिती मिळाली आहे तर बघा पुढे माहिती अशी मिळते आहे की जूनमध्ये मात्र, कारण जूनमध्ये तुम्हाला माहिती आहे पडताळणी लागली होती बघा, पडताळणीच्या नावाखाली तीन तीन महिन्याचे लाभ पण पेंडिंग पडले असो, पण जूनमध्ये जर पाहिलं तर जूनमध्ये लाभार्थ्यांची संख्या घटलेली दिसते आहे आणि त्याच्यामध्ये एकूण नऊ टक्के लाभार्थी वितरण संख्या आणि लाभार्थ्यांची संख्या वितरण आणि लाभार्थ्यांची संख्या घटलेली दिसत आहे.
ही बाब खूप म्हणजे समजून घेण्यासारखी बाब ही आहे की खरं तर माझं असं मत आहे की आता इथून पुढे बस झालं, म्हणजे लाडक्या बहिणींची संख्या घटवणं बस झालं वेगवेगळ्या याच्याखाली, म्हणजे वेगवेगळ्या के वाय सीच्या याच्याखाली वगैरे वगैरे. कारण की के वाय सी आता बघा, आता सध्या वडिलांचा किंवा पतीचाच आधार नंबर मागतायत, उद्या काय आणखी कोणाकोणाचे आधार नंबर जोडायचे आहे आणि प्रत्येक वेळेस काही लाडक्या बहिणींचा लाभ पण त्याच्यामध्ये पेंडिंग पडतो. काही लाडक्या बहिणीकडनं चुका होतील उद्या के वाय सी करताना, मग त्यांचा लाभ किती महिने आणखी पेंडिंग करणार, ही कोणती म्हणजे तुम्ही समजून घ्या. कारण ह्या अशा प्रकारच्या ज्या पद्धती आहेत यामुळे काय होतं की लाडक्या बहिणींचा लाभ संख्या पण कमी होते आहे आणि दुसरा की लाभाला विलंब पण होत आहे. आणि मी तर म्हणतो विलंब पण एक नवीन माध्यम आहे या योजनेचं सध्याचं, जे व्हायला नाही पाहिजे. संख्या पण कमी नाही व्हायला पाहिजे आणि विलंब पण व्हायला नाही पाहिजे. विलंब म्हणजे कोणत्या अर्थाने, जूनपासून लाभ जे आहे होल्ड केला आणि जून जुलै ऑगस्टचा लाभ होल्ड केला आणि डायरेक्ट सप्टेंबरचा मिळाला, तर ते तीन महिन्याचा लाभ जो आहे तो होल्ड केला म्हणजेच विलंब. तर हा विलंब पण नाही व्हायला पाहिजे. अडीच लाख लाभार्थ्यांची संख्या घटली ही पण बाब त्याच्यामध्ये उघड झाली. आणि याच्यातनं एकंदरीत जर आपण जर आकड्यामध्ये जर पाहिलं तर तीनशे चाळीस कोटी रुपयांचा जो आहे याच्यामध्ये कपात होऊ शकते एकूण एकंदरीत जर विचार केला तर. खरं तर छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद आहे वार्षिक बरं का, महिन्याची नाही, वार्षिक तरतूद आहे हे तुम्हाला माहीत आहे. परंतु या वार्षिक तरतुदीमध्ये एक गोष्ट आपण इथे समजून घेण्यासारखी आहे की महिन्याला जर पाहिलं तर तीन हजार पाचशे सत्त्याऐंशी कोटी रुपये खर्च लागतो आणि एवढी मोठी रक्कम, खूप मोठी रक्कम आहे, याबद्दल सरकारचं कौतुकच करायला पाहिजे. कारण की ही रक्कम, एवढी मोठी रक्कम ज्यावेळेस शासनाला लाडक्या बहिणींना देतात तर खरंच ही कौतुकास्पद बाब आहे, कारण की त्या लाडक्या बहिणींना त्याचा फायदा पण होतो पुढे. पण जर या तीनशे पस्तीस सॉरी तीन हजार पस्तीस तीन हजार पाचशे सत्त्याऐंशी रुपयाला ज कोटी रुपयाला जर आपण गुणलं बाराने, म्हणजे बारा महिन्याचे जर एकूण काढलं तर जवळपास तेरा हजार सॉरी त्रेचाळीस हजार कोटी रुपये खर्च लागतो. आणि एवढा खर्च आणि किती तरतूद केली आहे छत्तीस हजार कोटी. म्हणजे याच्यातनं एक गणित जवळपास स्पष्ट होताना दिसतंय आणि तसं होऊ नये. ते म्हणजे काय की लाडक्या बहिणींची संख्या मग ह्या आकड्यापर्यंत मिळवण्यासाठी, म्हणजे हा त्रेचाळीस हजाराचा छत्तीस हजारापर्यंत खर्च आणण्यासाठी लाडक्या बहिणींची येणाऱ्या वेळेमध्ये संख्या वगैरे कमी होऊ शकते का, तर हा पण पाहण्यासारखाच मुद्दा राहणार आहे. पण तसं काही होऊ नये, त्याच्यामध्ये वा माझ्या मते आणखी काही वाढीव तरतूद करते ते जे काही त्याला पुरवणी मागण्याच्याद्वारे त्याच्यामध्ये तरतूद करता येते, अशा प्रकारच्या तरतुदी झालेल्या त्याच्या अगोदर पण. परंतु खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे संख्या घटल्याची बाब याच्यामधनं पुढे येत आहे. आणि एकंदरीत जे आहे की या लाडक्या बहिणीचं ज जे काही ह्या योजनेचं जे काही मानधन मिळत आहे तर ते निरंतर चालू ठेवण्यासाठी दोन गोष्टी व्हायलाच पाहिजे. आणि त्या म्हणजे कोणत्या कोणत्या बघा, दोन गोष्टी व्हायलाच पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे बघा की महिन्याच्या शेवटी किती लाभार्थ्यांना लाभ मिळाला हे एकदा दर महिन्याला सांगायला पाहिजे बघा, म्हणजे ट्विटच्या माध्यमातून असो, कारण फक्त महिना वितरण कधी सुरू झालं एवढंच पुरेसं नाही, ते तर चांगलीच बाब आहे, परंतु वितरण किती लाभार्थ्यांना मिळालं हे पण कळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि दुसरी बाब म्हणजे लाडक्या बहिणींची संख्या कमी नाही व्हायला पाहिजे बघा. ह्या योजनेचं जेवढं सुरू राहणं महत्त्वाचं आहे, जेवढी ही योजना सुरू राहण्याची म्हणजे महत्त्वाचं आहे, तेवढंच या योजनेची संख्या जी आहे ती पण तेवढीच महत्त्वाची आहे, ती घटायला नाही पाहिजे. एवढेच हे दोन मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरेचसे काही ज्या I T आरमध्ये तुमच्या मनामधले जे काही डाऊट्स असतात की सर काय झालं होतं, I T आरची आम्ही न्यूज पाहिली होती, त्याच्यामध्ये नेमकं काय झालेलं आहे, तर ते कमी शब्दामध्ये आणि तुम्हाला समजेल अशा शब्दामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त पण काही जर डाऊट असेल नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.